आई माय, लेच हातपाय दुखू राहिले बाई. हां, या बरसातनं म्हटलं थंडावा आला तर हातपायाकडून गेले, आकडावा लागला बाई मला. आता अंतकालाले म्हणून माय डिकचे लड्डू बनवतो. हां, डिकाचे डिकाचे लड्डू, थोडे काजू बदाम म्हणतो माहिती ते बनव म्हणून. कसं हातापाय जोर येते माय, हातपाय दुखत नाही ते ना. म्हणा लागेन बाई अंतकालाले की बनव माय लड्डू, कसे भेटेन माय मला. माझ्या घर तर काही सोय होत नाही मला. जोपर्यंत देता हा मजा मारून घेतो. जीजी, हा जीजी. आई माय, हिने ऐकलं ऐकलं की माय, मी म्हटलं असं खाऊन घेतो, इथंच मजा मारून घेतो. ऐकलं ऐकलं काय म्हणते कला ना? अं, काय म्हणून राहिली म्हणते कला? बापा बापा बापा, हा लयच खुश दिसू राहिली माय. काय झालं? काय लॉटरी गिटरी लागली काय झाले एवढी खुश माय? अहो जीजी, खुशीची गोष्ट आहे ना माय. मुकेश, हां मग मुकेश येऊ राहिला माय. हां पाय, पोरानं फोन नाही केला मला, टायमावर फोन करायला म्हणते मा मी दोन घंट्यात म्हणते हा, घरी पोहोचून जाईन म्हणते. हां, येऊ राहिला माय मुकेश. हां, ते दिल्लीचं सोडलं म्हणते बाई सगळं, आता पोरगा इथंच राहीन म्हणते माझ्याजवळ गावात नाही, इथंच जॉब घे पाहतो म्हणते. पाय पोरानं रिझर्वेशन केलं, बसला बी नाला बी, आता दोन घंट्यात आपल्या घरी येते माय. हां, किती खुश झाली बाई मी, लयच खुश झाली. पाय मग माय, येऊ राहिला का मुकेश आपला? चल माय, हां चांगलं होऊन जाईन बाई. हां, त्या घरी ते तिन्ही पोरं त्याजवळच राहत ना आता. पण माय, हां तीन वर्षापासून बोलले नाही त्याचं नाही, मला रागच काय आलता ना. आता आता बोलली मी रितेशच्या लग्नापासून. हां, त्यानं मला मला झालं नाही फील झालं मला की त्यांना लव्ह मॅरेज केली, मनानं पोरगी केली, माझ्या मनानं काही केली नाही. मग आता रितेशने तर तसंच केलं बाई, मनानंच बायको केली. आणि मला कोयल तर पसंत नव्हती ना, पण केली ना. आता म्या सिले सून मानलंच आहे, आता घरात नांदू राहिली ना कोयल बी. मग बाई माझ्या पोराची काय गलती त्या? हां, त्या सुनीची बी काय गलती आणि पोराची काय गलती? काय माहिती, तीन वर्षापासून राहू राहिले तिकडे ते, पण कधी म्हटलं नाही माय मला पोरानं की मा तू कशी कोण करेली, मा तू तशी कोण करेली. हां, मलाच ते रिअलाईज झाली माझी गलती की नाही बा मी गलत आहे. हां, एका पोराला असं पा, एका पोराला असं पा काऊन? हां, तोही माझ्या पोरगाच आहे ना माय. म्हटलं बापा, म्या म्हटलं त्याला येऊन जाय बापा इथंच. हां, मला एक्सेप्ट आहे ते इथून एक्सेप्ट करतो मी आता, काही नसते माय. आता कोयले नाही केलं का रितेश तेवढंच, रितेशमध्ये तेवढा जीव आहे, त्याच्यात तेवढा जीव आहे माया. चल माय अंत कला. हां, तुला उशिरा समजलं पण समजलं तर सही ना. हो बाई ना, आजकाल सगळेच करायला माय लव्ह मॅरेज आहे. आता काय करा, एक्सेप्ट करावंच लागते. आता पोरं आहे, लेकरं आहे आपले, तर काय दूर लटता येते का माय? मला हे समजलं ते. पण अंतकला, हां मग एक गाड बांधून घे गोष्टीची तिले. आता म्हटलं त्या घरी तीन सुना झाल्या, हां तीन रंगाच्या तीन सुना म्हटलं, तिघींचे स्वभाव अलग अलग. तुले ह्या तिघींले बी एकाच दोरीत बांधा लागीन आणि बांधून ते दोरीत हातात ठेवा लागीन म्हटलं, समजली ना? नाही तर तुले नाचलं नाही पाहिजे ना थै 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 ते अंतकला, समजली ना? या तिघींची दोरी तर हातात पाहिजे बरं. चल, ती मोठी सून तरी समजा एवढी शिकेल नाही काही नाही, मीडियम आहे ती पोरगी, पण हे कोयलले चालू दिसते मला. हां, कोयल बी चांगली शिकेलच आहे. आणि आता हे दिल्लीची येऊ राहिली म्हणते, दिल्लीची नवीन सून ती, तर हे तर मला लय चॅप्टर दिसते. हा, दिल्लीहून शिकेला शिकून येऊ राहिली म्हणते, ते दिल्लीत राहिलेली पोरगी कशी असेल माहिती? तर तुला बराबर चाबी फिरून ठेवा लागेल यांच्यातनी, की जेव्हा म्हटलं तेच ते नसल्या पाहिजेत. हां, समजली ना? हो बाई ना जिजी, बरोबर बोलली तू. हां, तीन रंगाच्या तीन सुना, याला एका दोरीत बांधणं आहे मला, एका सूत्रात बांधून दोरी महाती घेणं आहे मला. ते मला समजा लागेल बाई, नाही तर कसं घरून जाईन म्हटलं. तिघी जणी मला बोटात नाचवते हे. आणि हा खरंच हे दिल्लीवाली आहे, तर हे जास्तच चॅप्टर असेल म्हटलं. आता बारा कडचं पाणी पहिलंच नाही पोरीनं, जॉब गिप करायला आहे म्हणते, तिकडं दिल्लीत राहायला आहे. हां, बरोबर बोल जीजी तू. आता तू माय आहे ना माझ्यासोबत माय, हं मदत कर माय मला आता तू या गोष्टीतून निघायसाठी. हो अंतकाला टेन्शन नको घेऊ, मी हाव ना, सगळं शिकून देतो मी, सगळा बंदोबस्त करून जाईन तुझ्या मी. हां, या किती म्हटलं बारा काय बारा नाही चोवीस घाटचं पाणी पेलं असलं ना याला बराबर धुऱ्या राहतो मी. हां, तू फक्त माय मी जसं म्हणतो तशी ऐकत जाय माय बस.
हो हो जीजी, हां तू जसं म्हणतो ना तशीच करतो मी, तू टेन्शन नको घेऊ बस माय. हां मला फक्त तू आयडिया देत जाय कसं कसं करू तर. हां या तिघी म्हटलं भटकले नाही पाहिजे. हां तिघींची दोरी मास हातात राहिली पाहिजे. काळजी नको करू, असंच होईल, तू पाहिजे असंच होईल. ही मेरी जीजी है मेरे संग तो मुझे किस बात का है गम. <laughs> ये हुई ना बात. हां का म्हणता का मग घरात सांगितलं का? हां मुकेश राहिला म्हणून, हां नवीन सुनी राहिली म्हणून दिल्लीहून सांगितलं का? नाही बाई ना, सांगितलंच नाही मी. आता पोरांना टायमावर फोन केला, माय मलाच केला त्यानं फोन की आई मी दोन घंट्यात घरी पोहोचू राहिलो. म्हटलं बापा का रे बसला घेसला तर फोन नाही केला, डायरेक्टच येऊ राहिला तो आता. हा म्हणे आई सरप्राईज होतं म्हणे, दोन घंट्यात आपल्या घरी पोहोचू राहिलो म्हणे. मी एवढी खुशी झाली तर मला काही भानच नाही राहिलं, कोणाला सांगून कोणाला नाही. मी म्हटलं सगळ्यात पहिले माझ्या जिजीला सांगतो मी, म्हणून ताजं आली. आता सर्वांना आवाज देतो, सगळ्याला सांगतो, सगळ्याला खुशी होईल. तयारी करायला लागते ना माय. हां माय पोरगं येऊ राहिलं, हां तिसरी सून येऊ राहिली.
अरे हे अंतकला एवढी दात काऊन दाखवू राहिली बा? काय कुरापती करायचा विचार आहे बा त्या अंतकलाचा. हो अंतकला मॅडम, हं? काय काय चालू आहे बा, काय चालू आहे म्हटलं गडबडी करते दोघं बहिणीची.
हट्ट माय या माणसाला म्हटलं जिजी काही आपल्यावर शक असते, याला वाटतं फक्त आपण गडबडच करू शकतो, हां चांगलं काहीच करू शकत नाही. ते जाऊ द्या मा, आज म्हटलं खुशखबर आहे, ते जाऊ द्या, फालतू गोष्ट नका करू मा संग.
बापा काय खुशखबर आहे?
हो माय अंतकला एका एकाला काय सांगतो बाई, हां सगळ्यांना एकट्ठा कर घरच्या आणि सगळ्यांना खुशखबर सोबत देऊन दे. हो माय जिजी बरोबर बोलली. अंतकला निवासमध्ये राहणारे सर्व सदस्यांसाठी एक खुशखबर आहे. लवकर खुशखबर ऐकायची असेल तर लवकर लवकर म्हटलं हॉलमध्ये जमा व्हा सगळे लोक, या लवकर.
काय करू या बुढीचं माया लेस भन्नाट बुढी आहे पण आमची. हां एकशे एक डॉलर काय बुढीचं.
या रे लवकर. आई माय काय ह्या बैरा आहेत का असू ना, ऐकू चाललं नाही का आवाज इनले? हे की नाही म्हणाली हो येतो आता म्हणून. जाऊ दे माय, आज काय बोलत नाही मी त्यांना. आज म्हटलं लय खुश आहो मी, आज लय खुश आहो असं वाटते पैसे पाठवा आज मी, एवढी खुश आहो मी, आज काही बोलत नाही त्यांना. ए अनिता बेटा, अनिता बेटा, कोयल, रितेश इकडे अरे सगळेजण.
बापा आई काय झालं बाप्पा? हां एवढं तो आम्हाला ताबडतोब बोलावलं, अं, काही झालं का? हां कोणती खुशखबर आहे बा?
अरे बापा कसं सांगू तुम्हाला, मला होश नाही आहे, तुम्हाला होश नाही, कसं सांगू तुम्हाला खुशखबरी. लयच खुशी आहे, तुम्ही लय खुश असाल, जशी मी खुश आहे तशी तुम्ही असाल.
हो आई, तर त्यासाठी तुला सांगायला लागेल ना आम्हाला खुशखबरी काय आहे तर. आम्ही कसं काय अंतर आम्ही आहो का इथं मनातलं ओळखून घेऊ म्हणून.
थांबणार रे बापा थांबणार, लेस तू चबर चबर करतो कडे रितेश. हां जाऊ तास भांडत नाही आज मी, नाही ती काढली असती मी, पण आज खुश आहे आज सगळ्यांच्या गलत्या माफ. हां कोणी काही म्हटलं तरी आज गलत्या माफ आहे सगळ्यांच्या. आता माई म्हातारी तुलाच खुश दिसू राहिली. हां कायची खुशी आहे बाई इले, काही सोन्याचा हंडा तर नाही सापडला का? हिस्सा गिसा मारला एखाद्याच्या वावरात नाही? हां बुडीनं हिस्सा गिसा भेटला काय बुडीला वावराचा? एवढी खुश कधीच नाही पाहिली मी बुडी आमची. आज तर जास्त टमाटम कुजू राहिली ना. आणि पाय ना काय झालं काही नाही सांगत नाही माई पटकनी.
अनिता जास्त लावली का मामाईले काय बुढी म्हणून का तू? हा म्हातारी म्हणून का?
निघाला बापा तोंडातून. हां मग तुमची माई म्हातारीच आहे ना, का जेवण आहे का तुमची माई?
आता मग आत्या म्हणत जाय ना. हां आत्या म्हणत जाय, काही म्हणत आई म्हणत जाय. हां म्हातारी म्हणता का माईले? हे लावली जास्तीची तू जास्त ओभाश काय करू पण इतकीच नाही अनिता.
नाही पोरा ऐकणार रे, मी सांगू राहिली ना. ते पा तिकडं तुमची मदर इंडिया आवाज राहिली, पा तिकडं माझ्याकडं नका पाहू, मला तर पाहतच राहता तुम्ही, जा तिकडं पा काय म्हणून राहिली. हां बोला बोला त्या काय म्हणून राहिला? हां सांगा बापा खुशखबरी लवकर, तुमचं पोरगं पागल राहिलं ऐकले.
तुले लय दिवसाचे झपके नाही भेटले, झपके पाहिजे तुला. हा लय तू टर्रेपणा करू मा सांगा आता.
हं, बस करा झपके फापके खाणार नाही झपके मी आता. हां, बोलू नका माझं शिल्लक. हा तिकडे पहा बरं, देवा नका सटकू माझ्या सकाळी सकाळी. तुम्हाला माहीत आहे हां खुशखबरी काय आहे? तुमचा हां लाडका भाऊ माया हां लाडकं पोरग हां मुकेश दिल्लीहून हमेशासाठी आपल्या घरी वापस राहिला, इथंच राहील तो आता. ही आहे सर्वात मोठी खुशखबरी.
अरे वा आई, एवढी मोठी खुश खबर! माझ्या भाऊ छोटा भाऊ राहिला काय? हा, मुकेश राहिला. अरे वा, लय मजा आली आता ऐकून. हा, लय खुश झाली खरंच आई. हा, लय मोठी खुशखबरी आहे माझ्या भाऊ राहिला. अरे वा आई, लयच मोठी खुशखबर दिली तर. हा, माझ्या भाऊ मुकेश दादा येऊ राहिला, मला तर लय खुशी झाली आता. हो, तीन वर्षापासून त्याचं बोलणं गिलणं काही नव्हतं. हां, तो मना केलं तर नाही बोललेलं आम्हाला, पण आता आम्ही लय खुश झालो खरंच. आमचा भाऊ राहिला ना तर लय खुशी होऊ राहिली.
हो ना बापा, किती बोलली मी मा पोराले. हां पहिले किती बोलली रे मा पोराले मी. मनाने लग्न केलं, कोणती पोरगी पाहिली, तिकडेच राहा, येऊ नको आता मा घरी. किती बोलली, मला अफसोस वाटते त्या गोष्टींचा. पण माझ्या पोरगी राहिला याच्यापेक्षा मोठी कोणती खुशखबर नाही आहे. हां चला, तिसरी सोनी राहिली. हां तिसरी सोनी राहिली तर आम्हाला कामाला हातभार लावीन बापा. एक ते तेवढं तरी कम झालं, नाही कोयले मला लय काम झालं त्या घराचं. आता तिसरी आली तर काही ना काही काम तरी वाटलं जातील. आणि मुकेशजी आहेत पण खूप चांगले, खूप चांगले आहे स्वभावाने. मी तर नुसतं नाव ऐकलेलं आहे त्यांना, कधी पाहिलं पण नाही. हां चला, अं, तिसरी सून येत आहे आणखी घरामध्ये, तर आम्हाला कामाला हातभार लागेल आणि मजा येईल. मला मैत्रीण पण मिळेल. हां म्हणजे ताई तर आहेतच, त्या पण ताईच लागतील माझ्या. हां येते जी लहान आहे वाटते सर्वात. हां बाबू आज ऐ परा आज म्हटलं दुकान काही खोलू नको किराणा आपली. आणि रितेश तू अं, काही जाऊ नको जॉबवर आज म्हटलं. आज तर भाऊ राहिला, मस्त स्वागतच्या तयारी करा. हां नवीन सून येऊ राहिली. आणि कोयल आणि अनिता, हां तुम्ही जेवणाची तयारी करा, मस्त पुरणपोळी करा बरं. हां पुरणाच्या पोळ्या टाका आणि पनीरची भाजी करा. बाबू पनीर गिनीर दे आणून दिले आणि मस्त करा जेवण खाऊ ना, एक नंबर झालं पाहिजे सगळं. आणि आरतीचं ताट गेट काढून हं, स- रांगोळी गिंगोळी काढा समोर वेलकमची.
हो हो आई, कशी बोलतो तू? हां, माझा भाऊ राहिला तीन वर्षानं घरी आणि मी काय जॉबवर जाईन का? नाही नाही बा. हां, मी तर माझ्या भावाचं स्वागतले उभा राहीन इथं. नाही जात आहे मी आता. जे जे सामान लागते त्याची लि लिस्टमध्ये लिहून मी सगळं सामान आणून देतो. हो हो आई, आज मी बी किराणा दुकान बंद होतो आपली.
अनिता आणि कोयल हां मस्त कुरड्या पापड्या तळा. हां एकदम हां महाराष्ट्रीयन थाली, जे महाराष्ट्रीयन थालीत असते ते सर्व बनवा तुम्ही. बस तुमच्याजवळ दोन घंटे टाईम आहे. हां लवकर लवकर लागा स्वयंपाकाले. हो होय, टेन्शन नका घेऊ काही तुम्ही. आमचे सर्व कामं झालं, धुणे भांडे सर्व झालं, बस स्वयंपाकच बाकी होता. हां करतो ना आम्ही, मस्त स्वयंपाक करतो, महाराष्ट्रीयन थाली करतो पूर्ण. हां आता दिल्लीची सोनी राहिली ना, अं, माई देराणी राहिली ना दिल्लीवरून, अं, तिला पण कळलं पाहिजे ना आपल्या महाराष्ट्राचं जेवण. अं, कोयल चला आपण स्वयंपाकाला लागू लवकर. हो हो कोयल जाय बेटा, कोयल हां जा स्वयंपाकाला लागा पटपट. अरे वा, हां त्याची बोली तिलाच गोड वाटत आहे आज. हो हा त्या करतो ना स्वयंपाक आम्ही. हां चला ताई.
अं, चला दादा, मी येतो, थोडं सामान घेऊन येतो. तुम्ही घरातलं पहा, काही लागत निघत असेल तर. हो हो रितेश, तू जा, मी पाहतो घरातलं.
हो जीजी, लयच खुशी वाटवली बाई मला आता, लयच खुशी झाली मी आज माझ्या पोरगी झालं तर.
मग तुलाच खुशी झाली का हो? अंत का ना आम्हाला काय झाली नाही खुशी बाप्पा? हां, मी बापा, हे भाऊ आहेत. हां, आम्हाला खुशी झाली नाही का? तू एकटंच दाखवली, तुलाच खुशी झाली म्हणून एवढी.
या बुड्याले नाक घालाच लागते म्हटलं. मी काही बोलतो ना माय, चांगलं बोलो बुरं बोलो, हां कायच्या ती नाक घालते ते बुडं. चल ना तोपर्यंत मी येतो जीजी, चल मंदिरात जाऊन येऊ.
हो चाल माय, सुना तयारी करता जेवणा घेवण्याच्या, आपण येऊ लवकर मंदिरा गिंदिरात जाऊ ना. अं, ताई पुरण वगैरे तर शिजलं, अं, भज्याचं मी काढून ठेवून दिलं. हां, मूग मूग डाळीचीच अं, भजे करू. हां, वडे काय करू नाही, भजीच करून घेऊ मूग डाळीची छान, आणि कुरड्या पापड्या तळून घेऊ. हो, आणि रितेशनी पनीर आणलं की पनीरची भाजी करून घेऊ. रितेशला मी सांगितलं की दोन स्वीट बाहेरून सांजान. हां, काय पुरणपोळी त्या मुलीला आवडते नाही आवडत, ती काय आपल्या महाराष्ट्रातली होती, दिल्लीची आहे, आता इथं आली की आपली आदत लागेल तिला महाराष्ट्रीयन जेवणाची. तर मी रितेशजीला सांगितलं रसगुल्ला आणजा आणि अं, कालाजामुन पण आणून घ्यायचा म्हटलं. हं, आता समोर म्हटलं असतं, आत्यानं म्हटलं असतं पण ती महाराणी आहे का ते काय न्यायला लागते, पुरणपोळीच द्या दिले असं म्हटलं असतं. मी सांगत रितेशजीला की म्हटलं दोन स्वीट आणजा ना. हो हो ताई, चांगलं केलं. पण ताई मी विचार करत आहे, अं, मी ते समजा राहत आहे आता मला माझ्या लग्नाला पण अं, अं, एक महिना होत येत आहे ना, तर ताई मी कधी नाव ऐकलं नाही हं, भाऊजींचं जास्त. हो माय, काही माई सासू आपली सासू बोलूच दे नाही, आम्हाला बी नाही. अं, तुला ऐकलं का तू रितेश तोंडातूनच नाही ऐकलं ना, सासूची सक्त मनाई होती. हां, अं, त्याचं नावच नाही घ्यायचं म्हणे, त्यानं माझ्या आज्ञाचं पालन नाही केलं म्हणे, अं, केली म्हणते कोणती केली आणि कोणती नाही तिकडे पोरगी म्हणते, लफर चौद्याची पोरगी केली म्हणते बायको. हां, तुम्हाला पाहिजेतच नाही म्हणे या घरात. लय भांडण झालं ते माय पोराचे आणि मायचे. मग तो काही बोलला नाही माय, मुकेशनी काही म्हटलं नाही, मग फोन येणं जाणं सर्व बंद. हे नंतर आता तुझं लग्न झालं की नाही त्याच्यानंतर सासूला कळलं आपल्या की नाही बाबा, हां पोराची काही गलती नाही आहे, आता प्रेम झालं तर काय करेल. आता मी रितेशला माफ नाही केला का? हां, रितेशनी तर मनानंच लग्न केलं ना, तर मग तु तुमचं आणि रितेशचं पाहून बुढीला मया आली आपल्या, मग पोरासंग बोलायला लागली. हो का ताई, चला मग चांगलं झालं. हां, रितेशने माझ्याशी लग्न केलं त्याच्यामुळे आत्याला दुसरा मुलगाही भेटला, नाही तर रितेश पण आत्याने ऐकलं नसतं तर रितेशजी पण मला म्हणत होते की आपण पळून जाऊन लग्न करू, पण मी त्यांना नाही म्हटलं. मी म्हटलं मला पळून लग्न करायचंच नाही आहे. बघा माझा एका डिसिजनने किती छान झालं ना. आत्याबाईचा जो पोरगा बाहेर गेला होता, तीन वर्ष बोलणं वगैरे बंद होतं, ते पण परत येत आहे, किती छान झालं. आणि ताई ते भाऊजी येणारच आहेत, त्याबरोबर आपल्याला एक सैली पण भेटणार आहे. हं, कसं आपण दोघी दोघीच होत होतो ना, आता तिघी मिळून मस्त आपण छान राहू शकतो आणि कामं वगैरे पण आपण पटपट होतील आता, आत्या पण आपल्या मागाने लागतील. हो बाई ना, बरोबर तर बोलली कोयल, पण बाई आपले स्वभाव भेटले माई एकामेकीले. हां, आपण कशा गावाकडल्याच आहो तर आपले स्वभाव मॅच खाल्ले. आता माई तिसरी कशी निघतील कशी नाही, दिल्लीची राहणारी पोरगी माई कशी अशी ना माई, मला तर टेन्शन आलं बाई. तिला स्वभाव तिचा आपल्यासारखा पाहिजे माय, मेळ मिळाव. तू किती लवकर मेळ मिळाव केला माझ्यासोबत तर वाटत नाही आपण की अलग अलग गावासाठी बहिणी बहिणीच आहो का. हो ताई, मी तर देवाकडे अशी प्रार्थना करते, I hope ते पण आपल्यासारखीच नेचरची असायला पाहिजे, साधी सिंपल नेचरची. हो कोयल, हां चांगलं तर खूप होणार जर ती आपल्यासारखी साधी सिंपल निघाली, हां मन मोकळी बोलणार, किती छान वाटेल आपल्याला तिघी तिघी जणी सोबत सोबत राहणं, गोष्टी करणं, हां किती छान दिवस जातील आपला. हो ना ताई, पण सर्व खूप खुश दिसत आहेत बरं. हां रितेशजी पण, हां मोठे भाऊजी पण, आत्याबाई, मामाजी सर्वच खूप खुश आहेत, पण अं, मुकेशजी येत आहेत तर. अगं माय कोयल, तुला कल्ला केला ना माय नाव न घेत जाऊ म्हणून. हां, भाऊजीच म्हणायचं त्यांना पण, मुकेशजी नाही म्हणायचं, रितेशजी नाही म्हणायचं. ते क्लास घेतले नव्हते का सासूबाईनं, आठवत नाही का तुला? हं, ते भाऊजींचं पण नाव नाही घेऊ शकत तू. हां, भाऊजीच म्हणायचं त्यांना मोठ्यांना. हो, माझा मान तर सर्वात लहान आहे की नाही? अं, तुम्ही मोठे आहे माझ्या जाऊबाई आणि त्या मधल्या जाऊबाई आणि मी सर्वात लहान. हो, लक्षात ठेवजो बाई, बघ नाव नको घेऊ, फक्त भाऊजीच म्हणायचं, ओनली भाऊजी. किंवा दादाही म्हटलं तर चालते. हां, माझ्या घरच्यांना मोठे दादा म्हणायचं आणि त्यांना लाईनी दादा म्हणायचं, तसंही चालते. हो हो बापा ताई, हां लक्षात ठेवावं लागेल, नाही तर आत्या मला बोलतीलच. अनिता, कोयल या हो, आरती गिरती काढा म्हटलं. आले ते आले. अगं बाई, आले का मग? हं, आता म्हणून चालते दोन दीड तासात येतात म्हणून. चल गं कोयल, आरती ताट काढून येऊ. आले वाटते माय. थांबा थांबा रे बापा, अंदर ना काही आरती काढू द्या पहिले, एवढ्या दुरून आले बापा, थांबा. ए अनिता, येऊ लवकर. चल कोयल लवकर. हो ताई, मला पण एक्साइटमेंट झालेली आहे. हां, त्यांना पायाची, चला लवकर. आई माय, आला हो मी पोरगा. हां, बाबू बाबू तिथंच थांबा, तिथंच थांबा. हां, आरती गिरती काढते ती वहिनी, मग अंदर या. इतक्या दुरून आले बाप्पा, असेच येता का? हां, आता हे पहिल्यांदा मा घरी आली ना. हां, माई मंदवी सून पहिल्यांदाच मा घरी आली. थांबा थांबा. का म्हणते का ना, सुंदर आहे हो माय पोरगी. हां, बरी बरी पाणी माय. हो माय, सुंदर तर आहे, पण गुण कसे आहेत काय माहीत आता. हां, ते तर माहीत नाही माय. हां परी थांब माय, तिथंच थांब सध्या, अंदर नको येऊ. अं, मुकेश, तू जर म्हणतो होता तुझी आई खूपच स्ट्रिक्ट आहे, खूप रागिष्ट आहे, पण तुझी आई तर किती सॉफ्ट आहे बघ ना, किती छान बोलत आहे. हां, माझ्याशी किती छान बोलत आहे. तुलाही म्हणत आहे थांब थांब, आरती ओवाळेल तुझी वहिनी न- आतमध्ये, मग नंतर येशील. हां, किती so sweet of you my सासू मॉम.
मला तो अचंबा पडला तेकाचा, आई एवढी चांगली कशी बोलू राहिली फोनवर? तुला टाकत बोले पहिले माझ्या संग. हां, कसं काय केलं आणि कशी काय सून आली, तिला कधी घरात येऊ देत नाही. हा, आई परिवर्तन झालं वाटतं आईत नाही.
आई माय, का हो म्हणते का ना, पाहिलं का आता? पाहिलं माय, तिचा ब्लाऊजचा गळा पाय समोरून केवढा मोठा आहे. हां, कसा वाटलं माहिती? हो माय जिजी, लयच मोठा गळा आहे हो माय. पाय ना ब्लाऊज कसं दिसवायला माय, आणि पदरी पाय कुकून टाकला तिनं. हं, काही शरमही नाही दिले. डोक्यानं पदर केदर घ्यावा, ब्लाऊजसुद्धा नाही तर झाकून घ्यावा. आई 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 आई, हां, इथं जेठ उभा आहे इथं. थांब ना तू, हिची दिल्लीगिरी नाही काढली ना मग म्हणजे मला तू येऊ तर पहिले घरात नाही. अ, मुकेश, तुझा परिवार तर खूपच मोठा आहे. हां, तुझी वहिनी कुठे आहे? हां, तुझ्या वहिनी दिसत नाहीत.
अं, माझ्या बहिणी आरतीचं ताट काढायला गेले असतील ना.
हाय अनिता, हाय कोयल, येता का नाही? का बाहेरून आरती मागू विकत? बाहेर बोलाव का आरती करायला बाहेरच्या? तुमचा आईचा आवाज तर खूपच स्ट्रॉंग आहे, खूप कडक आवाज आहे तुमच्या आई पण.
हो, आता राहून तर पाय घरात, तुला समजून जाईल सर्व माईचा आवाज गिवाज कसा आहे तर.
काय करू आल्या हा झामल्यात सोद्याच्या. हं, आता हे नवीन सुनारी काय विचार करेल म्हणजे बॉडी अशी बोंबलत राहते. यांना थोडाही सेन्स नाही आहे मा सुनानले. अनिता, हाय या ना मला का काय झामल झामल करू अंदर? हो आता आले ना, आले आले, बस आले. कुठे अटकल्या होत्या वा? किती वेळची आवाज दिलेली तुम्हाला, कुठे अटकल्या होत्या? हवा अंतकाला यांचा नटका झटका चालवता वाटते करणं. पाय ना किती सजल्या. आता शृंगार पण नाही करावं का? हां, नवीन अं, सुनवारी येते, त्यांना दिसलं तर पाहिजे आपल्या मराठी रीतिरिवाज कसं सजा लागते, कसं शृंगार करावा लागतो. हो कोयल, तुला तर नटायलाच पाहिजे, फक्त बहाणा पाहिजे तुम्हाला शृंगार करायचा. हां, मेकअप गिकअप करून तयार झालं, लग्नात चाललंय. <laughs> आता आपण यांचं लग्न तर काही अटेंड केलं नाही. हां, दोघांनाच लग्न करून घेतलं. आता म्हटलं आताच खाईशपुरी करून घ्या. हां, आता कसं हे लक्ष्मी स्वरूप आहे ना, नवीन सोनी येत आहे ना आपल्या घरात नाही, तसंच सोला शृंगार करून तिचं स्वागत करायला पाहिजेत ना. हो हो माय, करा बाई स्वागत, सोळा शृंगार करूनच स्वागत करा. आणि तुमची पाहा ना, हां, तुमची जेठाणी देराणी पाय काही शृंगार गिंगार नाही केला तिनं. हो, आता तिथे राहिलेली आहे एकटी आणि तिथं थोडं माहिती आहे एवढं कोण आहे हडक्याले का धडक्याले. इथं आली की सर्व शिकला ती आता. हो ना माय, पाय ना, हां, मांग नाही भरली, टिकली नाही, काही नाही. हां बाई अनिता, पहिले टिकाई का नको लावू, पहिले त्यांची नजर काढून घे. हां, तो बासा कुटका आहे ना भाकरीचा, तो असा गोल घुमो आणि कोयल हे त्याचं गळव्यातलं पाणी असं गोल घुमो. हां, म्हणजे त्यांची अलाबला टळून जाईन, बाहेरून आले ते टळून जात असते त्यांना. पहिले बासा कुटका घेऊन ओवाळा असा. हो हो आता माहिती आहे मला, माहिती आहे. नंतर आरती ओवाळतो त्यांची. मुकेशजी, स्वागत आहे तुमचं तुमच्या घरामध्ये. हां, तीन वर्षांनी दिसले बापा आम्हाला. हां, स्वागत आहे. आता डायरेक्ट बायकोच घेऊन आले.
हो हो वहिनी, हां स्वागत कशाले, हां आपल्या घरात पण स्वागत असते आपलं.
नाही नाही, तुमचं स्वागत नाही, हे माझी बहिणीचं स्वागत करेल मी. हां, माझी लाईनी बहिणी नाही, हां, माझी नवीन देराणी. कोयल, तू सर्वात लहान, तू देराणी सर्वांची. हां, हे ती मंदवी अं, जेठाणी आहे, आता नवीन आली हे. Welcome to home. हां भाऊजी आणि ताई, तुमचं स्वागत करते मी दोघांचं पण. अच्छा, ही माझी मोठी जाऊबाई आणि ती माझी लहानी देराणी. हां, सुंदर आहेत, खूप छान शिंगार केला ताई तुम्ही. हो का बाई? हां, तुला शिकून देऊ आम्ही आता शिंगार करणं. आणि तिला हळदी कुकू लाव पहिले, मग आरती ओवाळ. हां, तिला गजरा देऊन दे बरं एक सुहागांचं पहिले शिंगार आहे. हां, तिला गजरा दे, हळदी कुकू लाव, मग आरती ओवाळा. बाबा, किती दिवसांना पवरेली रे मुकेशले.
अरे वा, जिजी मावशी गेलीच नाही वाटते अजून.
हो, तू वाटच पाय मी जाय घरी जायची. हां, जात नाही आता, तू आला तर अजून राहतो. त्या बायकोच्या हातचं जेवण नाही जेवा लागेल का मला? <laughs> बरोबर बोलली जिजी मावशी. काय म्हणते, काऊन मागे लागतो जिजी मावशीच्या?
अशीच थोडीशी मजा घ्यायला लागते जिजी मावशीची.
अं, आई, मी हळदी कुंकू पण लावलं, गजरा पण दिला तिला आणि सिंदूर पण लावून दिलं. आता आरती ओवाळून घेऊ का? हो हो, पाच बार नको ओवाळजू, ते सुहागन आहे तर सात बार आरती ओवाळा लागते सुहागनची. कोयल पाय, हां, शिकून घेतो, अशा लहान लहान गोष्टी शिकायला लागतात सुनवारी आणले. तुम्ही आता काही ना काही सासवा बनसान. <laughs> हो हो ना, त्या शिकून घेते.
Welcome to home my brother. हो, thank you thank you Ritesh. कसं आहे बाबू, मस्त आहे ना? हो दादा, पाय ना कसं दिसू राहिलो, मजेतच आहो ना. चल बापा, लय खुशी झाली तुला आम्हाला तर, आपण तिन्ही भाऊ एक झालो डबल.
हो बाप्पा परमेश्वरा, लय उपकार केले बापा आता. हां, माझे पुण्यकर्म चांगले की पाय तीन तीन सुनाई भेटल्या आणि तीन पोरं एकजूट झाले माय आता. अंत कला लय पुण्यवान बाई आहे माय, तीन तीन सुना तीन तीन पोरं. हो माय जिजी, हां बस बाई, असंच माझा परिवार भरा पुरला राहो, माझा परिवार काही अलग नाही हो, एकजूट मिळून ह्या तिघी भावांना राहो. आता आरती ओवाळली मी. चला ये रे पोरा अंदर. हां ये ये सुनबाई, तू ये अंदर. खूप छान परिवार आहे. हां मुकेश, तुमचा परिवार खूप छान आहे. अनिता, ते मापगीप भरलं ना आता? म्हटलं पहिली बार सून मा घरी राहिली, तिचा घरप्रवेशी करूनच घ्या लागेल ना. ते मापगीप भरेल आहे ना? हो हो, ते आम्ही माप वगैरे भरलेलं आहे, ते मेन डोरवर ठेवलेलं आहे मी. म्हटलं आतमध्ये येतील तर तिथून ओलांडून ते माप ओलांडून आतमध्ये येणार. चालेल ग. हां या, दो दोघेही जण आतमध्ये या. हं, हो ताई हो. पुरी, पहिले अंदर जायच्या पहिले तुळशीला नमस्कार कर. अच्छा अच्छा, ठीक आहे. हं. झाला नमस्कार कर ना, आता आतमध्ये या दोघेजणं.